जगाच्या इतिहासात अनेक संघर्ष हे कायमचे कोरले गेलेले आहेत. अगदी प्राचीन काळापासून ते अगदी एकविसाव्या शतकात झालेल्या लढायांपर्यंत अनेक संघर्षांची दखल इतिहासानं घेतलेली आहे. त्यातील काही संघर्षांमधून समस्त मानवजातीला अन्याय, अत्याचाराविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळत आली आहे. मध्ययुगात भारतामध्ये झालेला असाच अत्यंत महत्त्वपूर्ण संघर्ष म्हणजे मराठे आणि मुघल यांच्यात सुमारे सत्तावीस वर्ष चाललेला लढा हा होय. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर शिवरायांचं स्वराज्य गिळण्यासाठी मुघल बादशाह आलमगीर औरंगजेब दक्षिणेत चाल करून आला होता. मात्र सुरुवातीला छत्रपती संभाजीराजे, मग छत्रपती राजाराम महाराज आणि शेवटी महाराणी ताराबाई यांच्या नेतृत्वात मराठ्यांनी तेव्हाच्या सर्व शक्तिमान मुघल बादशाहच्या बलाढ्य फौजेचा सर्वस्वपणाला लावून सामना केला. छत्रपती संभाजीराजेंच्या बलिदानानंतर संतापलेल्या मराठ्यांचं आग्यामोळ मुघल साम्राज्यावर तुटून पडलं आणि मुघलांचे एकापेक्षा एक मातब्बर सेनापती, सरदार, सैनिक मराठ्यांच्या जिद्दी पुढे नमले. महाराष्ट्र आणि स्वराज्य एका झटक्यात पादाक्रांत करण्याचं स्वप्न पाहून दिल्लीचं तख्त सोडून दख्खन प्रांतात आलेला क्रूर कर्मा औरंगजेब मराठ्यांशी लढता लढता थकला, खंगला आणि अखेरीस भिंगार गावातील मुघली छावणीत सतराशे सात मध्ये अगदी हताशपणे मेला. सिंहासनासाठी स्वतःच्या भावाचा खून करणाऱ्या, बापाला कैदेत टाकणाऱ्या, स्वराज्याचा घास गिळण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचे हालहाल करून प्राण घेणाऱ्या औरंग्याला मराठ्यांनी या महाराष्ट्राच्या मातीतच गाडला. सतराव्या शतकात उत्कर्षाच्या शिखरावर पोहोचलेल्या मुघल साम्राज्याचा बादशाह असलेला औरंगजेब आणि मराठ्यांमध्ये संघर्षाची सुरुवात कशी झाली आणि मराठ्यांनी केवळ स्वराज्य आणि स्वातंत्र्याच्या उर्मीतून औरंगजेब आणि त्याच्या साम्राज्याचा अंत कसा केला याचा थोडक्यात आढावा पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मराठेशाहीच्या इतिहासातील स्वराज्याचा मोठा शत्रू असलेल्या औरंगजेबाचा इतिहास पाहिल्यास तो सुरुवातीपासूनच क्रूर कर्म असल्याचं दिसून येतं. सोळाशे अठरा साली गुजरातमधील दाहोद येथे जन्मलेला औरंगजेब हा बादशाह शहाजहान आणि मुमताज बेगमचं सहावं अपत्य आणि तिसरा मुलगा होता. तो लहान असतानाच त्याचा पिता शहाजहान यांनी त्याचा पिता असलेल्या बादशाह जहांगीर याच्या विरुद्ध बंड केलं होतं. हे बंड मोडून काढण्यासाठी जहांगीरने शहाजहानच्या औरंगजेब आणि दारा शुकोह या मुलांना बंदी बनवलं होतं. त्यामुळे औरंगजेबावर दगाफटका करण्याचे संस्कार लहानपणापासूनच झाले होते. पुढे शहाजहान म्हातारा झाल्यावर दिल्लीच्या तख्तासाठी त्याच्या तीन मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला. या दरम्यान औरंगजेबानं त्याचा पिता असलेल्या बादशाह शहाजहान यालाही बंदी बनवून त्याची कैदेत रवानगी केली. आपल्या तीन मुलांपैकी दारा शुकोह हा आपला उत्तराधिकारी व्हावा असं शहाजहानला वाटत होतं. दारा शुकोह हा अत्यंत प्रतिभावंत आणि विद्वान होता, पण प्रशासन आणि सैनिकी बाबतीत मात्र त्याला तेवढीशी रुची नव्हती. अखेरीस महत्वाकांक्षी औरंगजेब मुघल राजघराण्यात सुरू असलेल्या या संघर्षात वरचढ ठरला.
त्यामुळे स्वतःला बंगालचा राज्यपाल घोषित करणारा त्याचा एक भाऊ शाह शुजा हा ब्रह्मदेशातील आराकान प्रांतात पळून गेला. तर दारा शुकोह हा औरंगजेबासोबत झालेल्या संघर्षानंतर आग्र्यातून पळून दिल्लीला गेला. तिथून पंजाब आणि पुढे अफगाणिस्तानमध्ये पोहोचला. मात्र अफगाणिस्तानमध्ये मलिक जीवन याने त्याला कपटाने पकडून औरंगजेबाच्या सैनिकांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर दारा शुकोह याला दिल्लीत आणण्यात आलं. तिथं अपमानित करून त्याची धिंड काढण्यात आली. नंतर दारा शुकोह याचा शिरच्छेद करून ते शहरभर फिरवण्यात आलं. औरंगजेबाचं क्रौर्य इथेच थांबलं नाही, तर त्याने दारा शिकोह याचं कापलेलं शिर कैदेत असलेला पिता शहाजहान याच्याकडे पाठवलं. तसेच नंतर हे शिर ताजमहालाजवळ पुरलं. सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे अठ्ठावन्न या काळात घडलेल्या या घडामोडींनंतर औरंगजेबानं सोळाशे एकोणसाठ मध्ये स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. इतर मुघल बादशहांच्या तुलनेत औरंगजेब हा अधिक जुलमी राजा होता. त्यानं अकबराच्या काळात मागे घेण्यात आलेला जिझिया कर हिंदूंवर पुन्हा लादला होता. तसेच काशी येथील प्रसिद्ध विश्वनाथ मंदिरासह अनेक हिंदू मंदिरांचा त्याने विध्वंस घडवला होता. मात्र याच काळात दक्षिणेत महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात औरंगजेबासमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. हर हर महादेवची गर्जना करत शिवरायांनी जागवलेल्या स्वराज्याच्या ललकारीनं संपूर्ण दख्खन प्रांत शहारून गेला होता. सह्याद्रीच्या कडेकपारीत पेटलेल्या या स्वराज्याच्या ज्योतीने पार दिल्लीचं तख्तही हादरून गेलं होतं. शिवरायांनी मुघलांना थेट आव्हान देत पुण्यात लाल महालात ठाण मांडून बसलेल्या आणि औरंगजेबाचा मामा असलेल्या शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती. तर त्याने केलेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी मुघलांचं व्यापार केंद्र असलेल्या सुरतेची लूट केली होती. एवढंच नाही तर आग्र्यातील औरंगजेबाच्या नजरकैदेतून निसटण्याचा अकल्पनीय पराक्रमही शिवरायांनी करून दाखवला होता. त्यामुळे आलमगीर औरंगजेब शिवराय आणि मराठ्यांवर डूब धरून होता. त्यामुळे शिवरायांचं निधन झाल्यानंतर त्यांनी उभं केलेलं स्वराज्य मिळवण्याच्या राक्षसी महत्वाकांक्षेनं तो राजधानी सोडून दख्खन प्रांतात आला होता. मात्र इथे शिवरायांचा छावा असलेल्या छत्रपती संभाजीराजे यांनी त्याच्या नाकी दम आणला. सुमारे नऊ वर्ष संभाजीराजेंनी मुघलांच्या फौजांना सळो की पळो करून सोडलं होतं. काही केल्या मराठे औरंगजेबाच्या बलाढ्य फौजेला दाद देत नव्हते. अशा परिस्थितीत फितुरीने घात केल्यानं स्वराज्याचे दुसरे छत्रपती असलेले संभाजीराजे संगमेश्वर मुक्कामी औरंगजेबाचा सरदार असलेल्या मुकर्रब खानाच्या तावडीत सापडले. सह्याद्रीच्या कडेकपारीत मुक्तपणे संचार करणारा हा सिंहाचा छावा कैद झाल्यानं औरंगजेबाच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. दरम्यान मात्र छत्रपती संभाजीराजे मोठ्या धैर्यानं या प्रसंगाला सामोरे गेले. त्यांनी औरंगजेबाच्या अनवनीत अत्याचारांचा सामना करताना स्वतःचा आणि स्वराज्याचा स्वाभिमान अजिबात ढळू दिला नाही. अखेरीस या अत्याचारांचा सामना करतच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे अखेरचा त्यांनी श्वास घेतला. संभाजीराजे निर्वतल्यानंतर आता मराठा साम्राज्याचा घास आपल्याला गिळता येईल असा औरंगजेबाचा समज झाला होता. मात्र संभाजीराजांच्या बलिदानामुळे खचण्याऐवजी मराठे अधिकच पेटून उठले. छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, संताजी धनाजी सारखे सेनानी मुघलांना पुरून उरू लागले. गनिमी काव्यानं होणाऱ्या हल्ल्यांमुळे मुघलांचं बलाढ्य सैन्य पुरतं हतबल झालं होतं. त्यात संताजी आणि धनाजी यांनी तर थेट एकदा मुघलांच्या छावणीवरच हल्ला चढवून औरंगजेबाच्या तंबूवरील सोन्याचा कळसच कापून आणला.
दिल्लीकर बादशहाच्या हाती चडफडण्याशिवाय काही उरलं नव्हतं. मराठे कधीही यायचे, मुघलांच्या सैन्यावर हल्ला करायचे आणि संपत्ती लुटून पसार व्हायचे. मुघलांनी एखाद्या किल्ल्याला वेढा घातल्यावर अनेक महिने मराठे लढा द्यायचे, मग अचानक किल्ला सोडून मुघलांच्या ताब्यात द्यायचे आणि काही दिवसांनी पुन्हा त्याच किल्ल्यावर कब्जा करायचे. अशा या सगळ्या प्रकारांमुळे मुघल सैन्य पुरतं बेजार झालं होतं. त्यात मराठा सरदारांनी स्वराज्याच्या सीमांचा विस्तार करताना थेट मुघली मुलखांवरच हल्ले सुरू केल्यानं मुघल सैन्य पुरतं हतबल झालं होतं. एकीकडे मराठे आहेत म्हणून सैन्य घेऊन जावं तर मराठे दुसऱ्याच ठिकाणी हल्ला चढून नासधूस करायचे. या प्रकारांमुळे बलाढ्य मुघली सैन्याचा आत्मविश्वास पुरता खचू लागला होता. तसेच संताजी आणि धनाजी या मराठा सरदारांनी गाजवलेल्या पराक्रमामुळे मुघलांच्या घोड्यांना पाण्यामध्येही संताजी धनाजी दिसू लागले असं बोललं जातं ते त्यामुळेच. इकडे महाराष्ट्रात ही धामधूम सुरू असताना स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज हे मुघलांच्या सैन्याला हुलकावणी देत थेट दक्षिणेतील जिंजीत पोहोचले. तिथं स्वराज्याची राजधानी स्थापन करून मराठ्यांनी कारभार सुरू केला. जिंजीच्या किल्ल्याला मुघलांनी वेढा दिला, पण मराठ्यांपुढे हा वेढा पुरता निष्प्रभ ठरला. दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत मराठे मुघलांना सापडतील तिथे झोडपून काढत होते. मराठ्यांशी सातत्यानं सुरू असलेला संघर्ष आणि बादशहाचं राजधानीबाहेर असलेलं वास्तव्य यामुळे मुघल साम्राज्याचा कारभार कोलमडला होता. मात्र मराठ्यांच्या विजय दृष्टीपथात दिसत असतानाच छत्रपती राजाराम महाराज यांचं सिंहगडावर निधन झालं. त्यामुळे औरंगजेबाला पुन्हा एकदा मराठ्यांचं राज्य गिळंकृत करण्याची आशा निर्माण झाली. पण महाराणी ताराबाईंनी पतीच्या निधनाचा शोक करत न बसता आपला पुत्र दुसरा शिवाजी याला गादीवर बसवत कारभाराला सुरुवात केली. तोपर्यंत मराठ्यांच्या आक्रमणामुळे मुघल साम्राज्य आणि सैन्य पुरतं खिळखिळं झालं होतं. तसेच आलमगीर औरंगजेबही मराठ्यांच्या धसक्यानं मुघल छावणीत अंथरुणाला खिळून अखेरच्या घटका मोजू लागला होता. बघता बघता मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा मध्य भारतापासून दिल्लीच्या सीमेपर्यंतच्या प्रदेशात पडू लागल्या होत्या. तर औरंगजेबाप्रमाणेच मुघल साम्राज्यालाही अखेरची घरघर लागली होती. शेवटी अहमदनगर जवळील भिंगारच्या छावणीत तीन मार्च सतराशे सात रोजी अंथरुणाला खिळलेल्या अवस्थेतच हताश हतबलपणे जपमाळ ओढत अल्लाचं नाव घेत औरंगजेबानं हे जग सोडलं. दिल्लीच्या तख्तावर बसून स्वराज्य काबीज करण्याच्या महत्वाकांक्षेनं दख्खनमध्ये आलेला आलमगीर पूर्णपणे पराभूत होऊन इथल्या मातीतच गाडला गेला. तेव्हाच्या बलाढ्य मुघल साम्राज्याचा आणि औरंगजेबाच्या क्रूर महत्वाकांक्षेचा धुवा उडवत मराठ्यांनी स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी तब्बल सत्तावीस वर्ष चाललेलं हे स्वातंत्र्य युद्ध मोठ्या दिमाखात जिंकलं आणि पुढे मराठा साम्राज्याचा दिल्लीच्या तख्तापासून ते पार अटकेपर्यंत विस्तार झाला. मंडळी, बापाला कैदेत टाकणाऱ्या, भावाचा खून करणाऱ्या औरंगजेबाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.